अडचणी काही आल्या नाही माझं, काही म्हणजे याच्यामध्ये काही कोणतं नुकसान झालं नाही माझं आजपर्यंत. जेवढे आणले मी जनावर त्याच्यामध्ये काही नुकसान वगैरे कोणतं झालं नाही, कोणतं मेलं आहे पिलं असं काही प्रकार घडला नाही आपल्याला.
हम्म हम्म हम्म. बरं, तर सुम- समोर तुमचा विचार कसा आहे? अजून वगैरे म्हशी वगैरे गाई वाढवायचा विचार आहे कसा आहे?
वाढवायचं काही नाही प्रॉब्लेम, काही बी नाही वाढवायला.
हम्म
बाकी लोक मला आहे की नाही, म्हणजे लेबर लोकांचा प्रॉब्लेम आहे.
हम्म
तर याने एकटा येऊन काय करता तुम्ही, अजून पन्नास करले, मी शंभर करले जनावर.
हम्म हम्म
पण बाकीचे आपले लोक जे जनावराला चारा आणून देण्यामध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये ते येईनच ना आपल्याला, म्हणजे ते करणार गेले म्हणतो आपण एवढ्यावर चालू केलं आपण.
हम्म. हो, सांगितलं की अगोदर तुम्ही शेळ्या वगैरे पण केल्या होतात, दीडशे शेळ्या तुमच्याकडे होतात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय
होते ना दीडशे शेळी होते माझ्या, दीडशे. दोन माणसं न्यायला होते, दोन म्हणजे दोन चारवायला कंटिन्यू होते.
हा तर
पण कसं आहे की जनावर कसं रोड आता हायवे रोड झाला, जाता येता दगावले जनावर, म्हणजे वाहनाचे ऍक्सिडेंट वगैरे म्हणजे दगावले येतात, त्याच्यामुळे थोडं ते बंद करून टाकलं.
हम्म हम्म हम्म.
तर रोडला जायचा प्रॉब्लेमच नाही मला. जनावर पूर्ण माझी जेवढी जनावर आहे तेवढी पूर्ण बांधून आहेत,
बरं, तर बांधून राहण्यामध्ये काही जनावराला त्रास वगैरे होते असं?
नाही काय.
हम्म. व्यवस्थित राहू शकतात का बांधून?
हो हो
बरं, मुक्त गोठा एक संकल्पना आहे, तुम्हाला कधी करायचा विचार?
आहे आहे मुक्त गोटा पण आहे, संकल्पना आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म.
आपण त्याच्या मागे गेलो नाही का.
बरं
शेळी पालन सुद्धा मुक्तमध्येच होती ती, पण आपण ते आपल्या आपल्या इकडे जंगल असल्यामुळे आपण बाहेर नेणं आणणं केलं आपण.
बरं. हम्म
हे जे मुक्त म्हणजे गोट म्हणजे बकरी पालन मध्ये कसं आहे, बंदिस्त शेळी जे पालन आहे त्यांना एक नाही लहानपणापासून छोटे म्हणजे ते बंदिस्त मधलेच पाहिजे.
हम्म हम्म. असं.
आता आपण काय केलं, गावरान घेतलं, त्यांना आपण सगळे चारा प्रकारचा जरी टाकला समजा इथं ते खात नाहीत.
हम्म हम्म. बरं
त्यांना सगळीकडे फिरून खायची सवय असते.
बरं, त्याच्यामुळे बंदिस्त करायचं असलं बंदिस्त त्या ठिकाणी आपल्या शेळ्या पाहिजे.
हा, ते बंदिस्तच पिले पाहिजे, सगळे जनावरांचेच पाहिजे.
बरं बरं, मला सांगा आता एकूण लहान मोठे मिळून संपूर्ण जनावर किती आहेत आपल्याकडे?
आता माझ्या पंचेचाळीस ते पन्नास जनावर आहे माझ्या,
सगळं. बरं, त्याच्यात वगार असतील, गायी आहेत, सगळे आहेत.
सगळे सगळे सगळे. हो
बरं, मला सांगा आता एवढ्या संपूर्ण जनावरांसाठी तुम्ही आपल्या स्वतःच्या शेतामध्ये हिरवा वगैरे चारा किती लागवड केलाय, किती एकर चारा लावलेला आहे?
आहे ना, हिरवा चारा आहे. एक एकर माझा गजरा आहे आणि पूर्ण धुऱ्याचं गवत काढून टाकायचं ना, धुरे आहेत ना आपले.
हम्म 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 हम्म. म्हणजे एकूण शेती किती आहे तुम्हाला?
माझ्या चौपन्न एकर जमीन आहे, तिघा भाव म्हणजे
चोपन्न एकर जमीन आहे. बरं, तर गजरा वगैरे एकच एकर लागवड केली तुम्ही?
एकच एकर आहे.
मग काही लोक पाच सहा एकर देखील चारा लावतात असा.
नाही लावायचं लावू जावं, पण आपल्याला कसं आहे बारा महिने एक गजरा एक एकर आपला, त्याला की फक्त एक अं, दररोजचा एक क्विंटल पाहिजे समजा गजरा याला.
हम्म हा. आणि बाकी तुमची शेती जास्त असल्यामुळं धुऱ्याचं असेल किंवा वेगवेगळा बाटूक असेल, असं ज्वारी असेल, असा चारा मिळतो.
आणि सगळे ते यायला. हा हा ते राहते, ते राहणार, ते पण राहते.
बरं. हा.
कंटिन्यू दोन माणसं जे माझे आहेत ना, ते गवत शेतामधले आज साफ करून आणण्यासाठी दोन तीन माणसं.
हम्म. बरं.
हा, ये बोल, ये बोल.
हाँ, साढ़े तीन बजे आप उठते, फिर काम कैसे चलता बताओ?
हाँ, फिर उसके बाद में चारा भरते हैं।
हम्म.
चारा भरने के बाद भैंसों को डाल देते हैं।
हम्म.
फिर उसके बाद में खली हो गया, सुरास हो गया, वो मिक्स करके एक ही में चारा के ऊपर डाल देते हैं।
हम्म.
उसके बाद आधा घंटा खाती है सब। खाने के बाद पौने चार पाँच हो जाता है। उसके बाद थोड़ा रेस्ट लेते हैं। रेस्ट के बाद साढ़े पाँच हो जाता है तो अपना दूध निकलना स्टार्ट हो जाता है। दूध निकालने के बाद सात बजे तक दूध निकल जाता है पूरा कंप्लीट।
अच्छा.
फिर उसके बाद दूध चला जाता है तो थोड़ा सा एक घंटा रेस्ट लेते हैं।
हम्म.
फिर खाना वाना थोड़ा सा नाश्ता वास्ता करते हैं। करने के बाद एक घंटा सो जाते हैं।
हम्म.
फिर साढ़े नौ बजता है, खली सुरास फुलाते हैं पानी में, एक घंटा डेढ़ घंटा फूलता है।
हम्म.
फिर दस बजे
मतलब शाम के लिए जो देना है वो?
दोपहर का, दोपहर का
ना दोपहर में, उसके बाद दस बजे से धुलाई स्टार्ट हो जाता है।
हाँ, दोपहर को. हम्म.
फिर धुलाई करने के बाद फिर चारा डालते हैं।
हम्म. हम्म.
फिर चारा डालने के बाद सुरास, खली और बार्लिस डाल देते हैं।
हम्म.
फिर उसके बाद में फिर रेस्ट लेते हैं।
हम्म.
फिर रेस्ट उसके बाद में चार या साढ़े चार बजे फिर चारा डालते हैं। फिर चारा डालने के बाद फिर शाम को साढ़े पाँच बजे से दूध निकालना स्टार्ट करते हैं।
शाम में,
फिर दूध निकालने के बाद शाम को फिर पानी पिलाते हैं सब भैंसों को और गाय को।
हम्म.
फिर उसके बाद में रेस्ट लेते हैं, रात भर छोड़ देते हैं भैंस को।
हम्म.
फिर साढ़े तीन बजे उठते हैं।
सुबह सुबह दूसरा दूसरा
सुबह
हाँ, सुबह से, हाँ, दूसरा
दिन का टाइम टेबल.
दूसरे दिन
चलो, तो मुझे एक बात समझ में आई कि आप तीन बार
दिन।
चारा.
चारा डालते हैं,
हाँ हाँ
हम्म।
तो बहुत डेयरी फार्म के जहां हमने देखा कि सुबह एक बार साढ़े तीन चार बजे सब डाल दिया तो शाम को चालू होता फार्म, आपका दस बजे फिर रिपीट हो रहा हो, मतलब खाद्य जो पूरा के वो कैसा है?
नहीं नहीं,
ना ना, वो दस बजे देते हैं, धुलाई करने के बाद वो जैसे
बारा एक वाजता, एक
बारह.
उसका हो गया। शाम को हल्का
एक एक वाजता पडते.
हम्म.
हल्का खाना देते हैं शाम को साढ़े चार बजे।
हम्म.
वो चबाते रहेगी सब, खाते रहेगी सब, दूध देने में छटर पटर नहीं करेगी सब, शांति रहेगी सब।
अच्छा अच्छा, तो कुछ लोग दो बार देते और तीन बार देने के क्या फायदे हैं, आपका क्या मत है?
हाँ, फायदा ऐसा कुछ भी नहीं है, लेकिन वो है कि भैंस रेस्ट रहता है, छटर पटर नहीं करेगी दूध निकालते समय शाम को देने में।
हम्म.
चार बजे
आता हे इकडले जे नालीचं तुम्ही कसं पाणी जे इकडं वेस्टेज काढलं, इकडलं आपण दाखवू त्यांना, तर हे कशा पद्धतीने वेस्टेज काढले मग?
गजऱ्यामध्ये काढलं, गजऱ्यामध्ये गजऱ्यात टाक.
हा.
इकडं होतं अगोदर उकडण्यामध्ये, ते पाणी जास्त होऊन बाहेर बाहेर जाऊ लागलं, त्याच्यामुळे उलट पुन्हा रिवर्स मारून पुन्हा गजऱ्यामध्ये टाकून द्यायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे एक तर गजरा भिजायला आणि शेणाचं पूर्ण नियोजन इकडे गजऱ्यामध्ये.
हा. बरं. उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये वगैरे म्हशीला टेम्परेचर थोडं हाय होऊन तापमानामुळं.
हा, फॅन फॅन लावला, फॅन फॅन कूलर
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने होतो. तिकडलं आपलं कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आपण ते तिकडे बघू आता समजा.
कोणतं?
तिकडलं जे तुमचं नियोजन आहे, तिकडलं जनावर कशा पद्धतीने आता तिकडे समोर समोर.
हां, तिकडले जनावर जे आहेत ना ते भाकड आहेत जनावर.
बरं.
म्हणजे दूध दुधावाले हे जनावर आहेत पूर्ण जनावर पूर्ण माझे दुधाचे आहेत आता.
आता थोडस आता तुम्ही इथं नियोजन कशा पद्धतीने केलं? इकडल्या जे शेड मध्ये आता ते पूर्ण जनावर तुमचे हम्म.
दूध दुभते जनावर आहेत आणि तिकडे जे आहेत ते म्हणजे दूध आटलेले जनावर म्हणजे भाकड जनावर तिकडे आहेत माझे.
हा. भाकड जनावर आहात.
हम्म.
बरं, हे संपूर्ण गोट्यासाठी तुमचं जागा वगैरे किती गेलेली आहे?
पंचवीस चाळीस चाळीस साठ, पासष्ट बाय
हम्म.
दीडशे.
पासष्ट बाय दीडशे हे गोट्याचं नियोजन आहे. त्याच्यासाठी खर्च वगैरे किती आला?
त्या हिशोबानं भरपूर जवळ साठ सत्तर लाख रुपये गेले माझे.
साठ सत्तर आणि याचं इन्व्हेस्टमेंट एकदाच तुम्ही केलेलं आहे की हळूहळू?
नाही, हे तर इकडं नंतर झालं ते पहिल्या अगोदर तर माझा रिटायर झाल्यानंतर ते गोठा आहे माझा.
बरं, मग त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू वाढले.
हा, गेल्या वर्षी हे आणि तिकडले नंतर ते झाले तर.
हम्म. तो आपके हिसाब से डेयरी फार्म चलाने में अ, गाय और भैंस में कौन थोड़ा आपके लिए काम करने में लिए करने के लिए इजी जाता है, भैंस और गाय में?
हाँ, हमको तो सबसे ज़्यादा भैंस ही अच्छा लगता है, ईजी रहता है।
हम्म. हम्म.
हम्म।
तो आप प्र- कहाँ के प्रॉपर?
हमारा तो पूरा बिहार है, पटना जिला।
हाँ.
हम्म।
तो मुझे हर जगह एक बात नजर आई कि बिहार के लोग डेयरी फार्म में जहाँ भी जाओ बिहार के लोग हैं काम करने के लिए, तो आपके लोग इस डेयरी फार्म के लिए क्यों बढ़ते हैं, क्यों ज्यादा उनकी पसंद है?
हम लोग शुरू से यही काम करते हैं, बच्चे से ही हमारा हम लोग सीखते हैं, इसलिए ज़्यादा हम लोग को अनुभव रहता है ये सब काम में।
हम्म. अच्छा.
हम्म।
और अ, काम क- करने के लिए आपको एक पसंद भी रहता है, उस काम में आपका मन भी लगता है, इसलिए आप यहाँ आते हैं.
हम्म। हम्म।
ठीक है.
नहीं, यहाँ नहीं, कहीं भी चले जाते हैं, ऐसा थोड़ी नहीं कि एक ही जगह करते हैं।
हम्म.
हम लोग को एक गारंटी नहीं रहता कि एक ही जगह करते हैं।
अच्छा.
हाँ, कहीं यहाँ पे, कभी कोलकाता, कभी बंगाल, कभी पंजाब, कभी हरियाणा।
अच्छा. अच्छा.
हम्म, जहाँ पे अच्छा सेठ मिला वहाँ पे करते हैं सब। फिर उसके बाद दूसरा आदमी लग गया तो फिर सेठ नहीं बुलाया तो दूसरी जगह चले गए सब हम लोग।
हम्म. हम्म. अच्छा.
हम्म।
तो अ, डेयरी फार्म में गाय और भैंसों में अ, बीमारी वगैरह कुछ रहती है क्या प्रॉब्लम?
नहीं, बीमारी सबसे ज़्यादा होता है गायों में, भैंस में बहुत कम बीमारी होता है।
हम्म. अच्छा.
हम्म।
आपके लिए डेयरी फार्म के लिए कौन से अच्छे ब्रीड, गाय करनी चाहिए कि भैंस करनी चाहिए?
भैंस को करना चाहिए।
भैंस को करना चाहिए.
हाँ, भैंस को सही रहेगा, बीमारी भी कम होगा, कैसा भी सेठ हो उसका बीमारी उतना नहीं होगा।
हम्म.